विजय प्रतिष्ठान सामाजिक संस्था आयोजित भव्य जिल्हास्तरीय MH 08 express गावठी गटांसाठी ठेवण्यात आलेल्या ह्या स्पर्धा बैलगाडा शर्यत ते 18 मे 2025 रोजी होणार आहेत. त्याचं हे मैदानाचं मी तुम्हाला दाखवत आहे. हे पर्व दुसरे आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गावठी गट, गावठी जो बैलमालक आहे त्यांच्यासाठी ही खास संधी. प्रतिवर्षाप्रमाणे हे दुसरं वर्ष आहे हे मंडळाचं, प्रतिष्ठानचं स्पर्धा भरवण्याचं. हे बघा, हे मी मैदान तुम्हाला दाखवतो. बऱ्याचशा लोकांना हे वाटत होतं की हे मैदान रद्द झालेलं आहे पावसामुळे किंवा काही अडचणीमुळे, परंतु मी सांगू इच्छितो हे मैदान रद्द झालेलं नाही आहे. हे मैदान ठराविक वेळेत ठरल्याप्रमाणे जे आपल्याला पाम्पलेट पडलेलं आहे सोशल मीडियामध्ये, त्यानुसार हे मैदान होणार आहे. बरोबर 10, 9, 10 वाजल्यापासून नोंदणी चालू होईल याची लक्षात घ्या इकडे. हे बघा, इथं मैदान, छोटे छोटे युवक इथं मैदान बनवताना आपण पाहतोय. प्रतिष्ठानमध्ये यांचं खूप मोठं योगदान आहे स्पर्धा स्पर्धा घेण्यासाठी आणि मैदान बनवण्यासाठी. ते आपण स्टेज देखील पाहतोय. प्रकाश करणे डेकोरेटर्स यांचं इथे आपण स्टेज होताना पाहतोय. ही बघा, ही अंतिम रेषा आहे या स्पर्धेची. इथून रेलिंग होणार आहे. मी हे संपूर्ण मैदान तुम्हाला दाखवतो. प्रतिवर्षाप्रमाणे ही एक नामांकित स्पर्धा आहे. जिल्हास्तरीय MH 08 express नावानं ही ओळखली जाते. हे पर्व दुसरे आहे. प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आलेली ही गावठी गटांसाठीची स्पर्धा. चला बघा, मी संपूर्ण मैदानाकडे येतोय. मी संपूर्ण मैदान दाखवतो. परत परतचं मैदान होणार आहे हे. जो टर्न आहे तो पण मी आपल्याला दाखवतो. हे बघा, हे छोटे युवक आहेत, हे कशा पद्धतीनं, हे बघा कसं पद्धतीनं चुना टाकण्याचं काम करतायत बॉर्डरवरती, लाईनवरती. अतिशय सुरेख पद्धतीनं नियोजन आपण पाहतोय. प्रतिष्ठानच्या वतीने ठेवण्यात आलेलं हे मैदान, वर्ष दुसरे, MH 08 express गावठी गटसाठी ही खास स्पर्धा घेण्यात आलेली आहे. हा बघा, हा एक युवक आहे आपला प्रतिष्ठानचा. संपूर्ण मैदान मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवू इच्छितो. हे पहा, हे पहा, पूर्ण मैदान मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जे मैदान 18 मे 2025 रोजी होणार आहे. MH 08 express या नावाने ही स्पर्धा ओळखली जाते. पर्व दुसरे असणारी ही प्रतिष्ठानची एक नामांकित स्पर्धा आहे. हे बघा, हे अरत परतचं मैदान होणार आहे. किती सुरेख पद्धतीने हे बघा, त्या बॉर्डर आखलेला, बॉर्डरला दगडी ठेवलेल्या आहेत. इथे मी दाखवतो तुम्हाला टर्न कुठे घ्यायचा आहे तो.
दिसतंय रे मैदान.
अतिशय सुरेख मैदान. मी पुन्हा एकदा बॅक साईडला दाखवतो तुम्हाला मैदानाच्या. हे बघा. हे पहा.
चुना पुरल काय रे?
हां हां, असंच घे. हा बघा, हा छोटा युवक आहे आमचा प्रतिष्ठानचा. मैदानाच्या बॉर्डरला हे बघा, मैदानाला बरोबर आहे बघा, चुना टाकण्याचं काम करतो हा.
लाखात वीज आहे तिथे.
आणि बॉर्डरची जबाबदारी जो चुना टाकण्याची आम्ही याच्यावरतीच देतो, तो व्यवस्थित आपली जबाबदारी पूर्ण काम पूर्ण करणारच. हे बघा, कशा मागे दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने. हे बघा, आणि बॉर्डरला चुना टाकलेला आहे. मैदान दिसते का ते?
पाठी घ्यायला पाहिजे होती काय?
मैदान दाखवतो इकडे.
हा कॉर्नर.
इकडं ना. हा, हे बघा, पूर्ण जबाबदारी यानं घेतलेली आहे आणि
जबाबदारी याने घेतली.
अतिशय सुरेख पद्धतीचं हे मैदान आहे. मैदान नक्कीच खूप अटीतटीचं असं होणार आहे. अटीतटीची शर्यत आपल्याला इथे पाहायला मिळेल या मैदानावरती. MH 08 express गावठी गटांसाठी घेण्यात आलेली जिल्हास्तरीय भाऊ रत्नागिरी जिल्हास्तरीय 9 तालुक्यांची स्पर्धा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणारे 9 तालुके, यामध्ये संगमेश्वर, लांजा, मंडणगड, रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, गुहागर.
9 तालुके, 9 ह्याच्यात नाही.
इथे टर्न घेणार आहेत. अरत परतचं मैदान असल्यामुळे, अरत परतचं हे मैदान असल्यामुळे इथे गाड्या बैलगाडा इथे टर्न घेईल. जी प्लेस आहे टर्नची. इथे अंतिम रेषेचं परतान जो इथे होणार आहे त्यासाठी आपण आता पाहतो, हे बघा, इथे अंतिम रेषेचं परतान होणार आहे. अतिशय सुरेख अशी स्पर्धा रंगेल. ती नाव असेल MH 08 express. Ratnagiri जिल्हा मर्यादित असणारी ही स्पर्धा खास गावठी गटांसाठी हे नियोजन केलेलं आहे प्रतिष्ठानच्या वतीने. पण गावठी गट हा गावठी जो जनावरं आहेत त्यांना व्यासपीठ म्हणजे कुठे मिळत नाही, मिळतं ते पण ज्या फक्त गावठी गटासाठी स्पर्धा घेणारं हे पहिलं मला रत्नागिरी जिल्ह्यातलं प्रतिष्ठान असेल की जे फक्त गावठी गटासाठी घाटी आणि गावठी असे मिळून आपण सर्व पाहतो, किंवा एक ओपन खुला गट ज्यामध्ये घाटी आणि गावठी असे मिक्स म्हणजे दोन्ही पण गट पळताना आपण पाहतो. पण इथे जो आपण नियोजन पाहतोय प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे केलं जाणार आहे, दुसरं वर्ष आहे प्रतिष्ठानचं. ही अंतिम रेषा आपण पाहतो, ही क्रॉस केल्यानंतर जायचं आहे पुढे. परत परतच्या मैदानामध्ये ही अंतिम रेषा क्रॉस करून जायचं असतं. पाहूया, संपूर्ण मैदान मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे.
स्वतः राजू शेठ अडबळ काका इथे, स्वतः राजू शेठ अडबळ हे इथं मैदानात करताना अंतिम रेषा आखताना आपण पाहतोय. आणि खूप मोठी मेहनत यांनी पहिला देखील हिंदकेसरी स्पर्धेसाठी जो चिकन नांगरणी स्पर्धा नामांकित अशी ही रत्नागिरी जिल्ह्यातली ती सक्सेसफुल झाली ती राजू शेठ अडबळ यांच्यामुळेच. स्वतः हे फावडी टिकाव असं असं गमेला हत्यारं स्वतः घेणार आणि मैदानात डागडुजी करायला, मैदान संपूर्ण तयार करायला ते मैदान उतरल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही.
टिकाव.
सांगण्यास अत्यंत आनंद होतो की हे पहा कशा पद्धतीने ह्यांचं मैदानाला हातभार लागल्याशिवाय ते मैदान यशस्वीरित्या पार पडणार नाही. ही एक परंपरा आहे. आपण पाहतो इथे पर्व. पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की हे पहा, इथे अंतिम रेषा इथे आखली जाते आहे. हे प्रवीण गेले आहेत, हे नागेश शेठ कदम आहेत, हे आपले राजू शेठ अडबळ आहेत, हे आमचे दोन युवक आहेत प्रतिष्ठानचे. आणि अत्यंत नामांकित स्पर्धा ही MH 08 express विजय प्रतिष्ठान सामाजिक संस्थेची एक स्पर्धा आहे. पर्व दुसरे आहे. खास गावठी गटांसाठी ही हे त्यांनी व्यासपीठ दिलेलं आहे, म्हणजे शर्यत गावठी गटांची घेतलेली आहे. व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि हे पुन्हा सांगतो, मैदान अतिशय व्यवस्थितरित्या आणि शिस्तबद्ध मैदान पार पडणार आहे. आपल्या सर्वांचं योगदान यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपण शेअर करावा. धन्यवाद.